नवी मुंबईमधील बारा रिक्षा चोरी प्रकरण उघडकीस, चोवीस लाखांचा मुद्देमाल जप्त, दोन आरोपी अटक. नवी मुंबईमध्ये गेल्या काही महिन्यांपासून रिक्षा चोरीचे प्रकार वाढले होते. या संदर्भात चौकशी केली असता एकूण बारा रिक्षा चोरी झाल्याचे निष्पन्न झाले. बेलापूर, खारघर, कळंबोली, पनवेल या ठिकाणच्या रिक्षा चोरी करून जालन्यामध्ये विविध ठिकाणी विकल्या जात असत. या संदर्भात बेलापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्या होत्या. नवी मुंबई पोलिसांनी अधिक चौकशी केली असता नजीम उद्दीन काझी व साकिब शेख राहणार जालना दोन्ही आरोपींना अटक केली आहे. गेल्या सहा महिन्यांपासून हे दोन्ही आरोपी जालना येथून येऊन नवी मुंबई येथील रिक्षा चोरी करत होते आणि येथे रिक्षा जालनामध्ये नेऊन विकत होते. सध्या आरोपींकडून सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यातून रिक्षा चोरीचे बारा गुन्हे उघडकीस आले आहेत. त्याचबरोबर आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील चौकशी सुरू आहे.
सीबीडी पोलीस स्टेशन मध्ये अठ्ठावीस मे रोजी एक रिक्षा चोरी गेल्याची घटना झाली होती आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याकडे दोनशे त्रेसष्ट ऑब्लिक पंचवीस हा रिक्षा चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. रिक्षा चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर आपले येथील senior P I Revale, crime P I Arun Pawar आणि त्यांच्या अंडर असलेली डीबी टीम, त्याच्यामध्ये A P I Dambare, P S I Wagh आणि त्यांचे सर्व अंमलदार हे सर्व या रिक्षा चोरीच्या गुन्ह्याच्या तपासामागे लागले होते. त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी सर्व तांत्रिक तपास केला होता, ह्युमन इंटद्वारे माहिती घेतली होती. तर त्याच्यातून तपास करता करता आपण जालन्यापर्यंत गेलो आणि जालन्यामधील एका आरोपीला आपण निष्पन्न केलं होतं. त्याचं नाव आहे नजीमुद्दीन काझी. या आरोपीला निष्पन्न केल्यानंतर त्याची आपण पीसी घेतली चार ते पाच दिवस आणि त्यांनी तो गुन्हा केल्याचं कबूल केलं. आणि ह्या पीसी दरम्यान इतर तपास करता करता आपण जालन्यामध्ये जेव्हा ही रिक्षा आणायला गेलो होतो तेव्हा त्यांनी इतर बारा गुन्ह्यांची कबुली याच्यामध्ये दिलेली आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील याच्यामध्ये सीबीडी मधील तीन रिक्षा चोरीचे गुन्हे, खारघर येथील चार रिक्षा चोरीचे गुन्हे, कळंबोली येथील चार आणि पनवेल शहरचा एक, असे बारा रिक्षा चोरीचे गुन्हे याच्यामध्ये त्यांनी कबुली दिली आणि या बाराच्या बाराही रिक्षा आपल्या डीबी टीमने जालनामधून वेगवेगळ्या ठिकाणावरून या रिकव्हर केलेल्या आहेत. अशा एकूण चोवीस लाखाचा मुद्देमाल आणि बारा गुन्हे या डीबी टीमने रिकव्हरी केलेली आहे.
ब्युरो रिपोर्ट, नवी मुंबई, आजचा महाराष्ट्र न्यूज.
A M news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.